नमस्कार, आज आपण नवरात्री स्पेशल उखाणे पाहणार आहोत. उखाणे पाहूयात. अनवाणी पायाचा ठेवला आहे मी उपवास. अनवाणी पायाचा ठेवला आहे मी उपवास. रावांचे नाव घेते मी तुमच्यासाठी खास. 9 दिवस 9 रंगांचा असतो मान. 9 दिवस 9 रंगांचा असतो मान. रावांचे माझ्याशिवाय हलत नाही पान. नवरात्रीमध्ये 9 दिवस रंगीत घालतात साडी. नवरात्रीमध्ये 9 दिवस रंगीत घालतात साडी. रावांनी प्रॉमिस केले ह्या वर्षी तरी घेईन गाडी. कपाळावरील कुंकू मांगल्याची खून. कपाळावरील कुंकू मांगल्याची खून. रावांचे आणि माझे जुळाले 36 गुण. शनिवार रविवार सुट्टीचा विकेंड. शनिवार रविवार सुट्टीचा विकेंड. रावांचं नाव घेते आमच्या प्रेमाला नाही कधीच एंड. मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती. मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती. रावांची हो सगळीकडे कीर्ती. पंढरीच्या यात्रेत विठ्ठल नामाचे गजर. पंढरीच्या यात्रेत विठ्ठल नामाचे गजर. रावांचे नाव घ्यायला नेहमी मी हजर. गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र. गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र. रावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र. मंगळसूत्राच्या 2 वाट्या सासर आणि माहेर. मंगळसूत्राच्या 2 वाट्या सासर आणि माहेर. रावांनी केला मला सौभाग्याचा आहेर. लग्नासाठी मुले पाहिले 1760. लग्नासाठी मुले पाहिले 1760. अखेर रावांशी बांधली लग्नाची गाठ. शेवटचा उखाणा. दही साखर आणि तूप. दही साखर आणि तूप राव मला आवडतात खूप. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.